संसार हा तुमचा काय आणि माझा काय सारखाच असावा. थोड्या काही गोष्टी मागे पुढे असतील, पण आहे तर मात्र संसारच ना. दोन मुलांना सांभाळून स्वतःला वेळ कसा द्यायचा ते मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. मुलांना एनर्जेटिक, ॲक्टिव्ह ठेवून त्यांच्या सगळे छंद जोपासणे हे फक्त एक आईच करत असते. कुठेतरी असं जाणवतं की वेळ हा आपल्याला कमी पडतो आहे, पण त्या वेळेचा सदुपयोग आपणच करायचा असतो. त्यामुळे टायमाचं मॅनेजमेंट करून सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित कशा पार पाडते आज आपण ते बघणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक माणसाला एक छंद असावा, तो छंद जोपासण्यासाठी आपण वेळ काढणं तेवढंच महत्त्वाचं. तर नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. मुलीची परीक्षा चालू झालेली आहे. इतक्या दिवस ओरल टेस्ट होते स्कूल टायमिंगमध्ये, पण आत्ता तिचा टायमिंग चेंज झालेला आहे. आनंद होतो आहे की आता लवकरच आपण Maharashtra ला जाणार आहोत. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहे साडेसात. ती आठ वाजता शाळेत जाणार आहे. आठ ते दहाच तिची स्कूल आहे. वैष्णवीला आज स्कूलसाठी टिफिन द्यायचं नाही आहे, म्हणजे इथून पुढे टिफिन तिला करायचं नाही आहे. ते आणि एक भारी वाटलं का तर लवकरच घरी येईल आणि थोडा वेळ मला पण मिळेल थोडंसं विश्रांती घेण्यासाठी, म्हणजे आता लवकर उठण्याची मला आवश्यकता नाही आहे. तर दोघींसाठी दूध तयार केलं, पण मी वैष्णवी गेल्यानंतर घेणार आहे.
बॉटल आहे फक्त. तिला म्हणायचं, मेरे को पानी पीने दो, मेरा पेट में दर्द होता है, बाकी दुसरा कुछ नहीं लाया है म्हणा, सिर्फ पानी ही लाया है, असं म्हणायचं. काय टेन्शन घ्यायचं नाही. All the best.
मंडळी, हाऊसवाईफ असू दे किंवा वर्किंग वुमन असू दे, आई ती आईच असते, एवढं मात्र खरं आहे. जर तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं असेल ना, तर काल जे काही स्ट्रेस असेल कामाचं म्हणा किंवा ऑफिसचं किंवा घरातलं किंवा नातेवाईक घरातले पाहुणे पाई कुठलेही, तर त्यांचं स्ट्रेस घेऊन तुम्ही दुसऱ्या दिवशीची सकाळ उगवू नका, नाहीतर पूर्ण दिवस आपला वायाला जातो. होम थिएटरला लावलेलं तारक मंत्र आणि घरामध्ये सगळं काम मी आवरून घेत होते. माझा शिवबा अजून झोपलेलाच आहे, तो उठेपर्यंत ना सगळं माझं ॲटलिस्ट माझं किचन कट्टा साफ झाला ना, म्हणजे साफ भांडी वगैरे रात्रीच घासलेले असल्यामुळे काय होते सकाळी तेवढं ताण नसतो आहे, पण मला किचन घासल्याशिवाय स्वयंपाक करावं असं वाटतच नाही. त्यामुळं पहिला मी किचन कट्टा धुवून स्वच्छ असा पुसून घेते, कारण रात्रीतनं कॉक्रोच पाल काही पण फिरू शकते, आपल्याला काय माहिती आपल्या डोळ्याच्या पाठीमागं काय झालं आहे. तर त्यामुळं पहिला मी असं छान असं किचन कट्टा घासून घुसून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आवरते. तर स्वच्छ झालेलं आहे. तारक मंत्र लावल्यामुळे कुठे तर एनर्जी मिळते, विचार करण्याची जी पद्धत असते तीसुद्धा माझी सुधारण्यात म्हणजे मला खरंच त्यात खूप फरक जाणवला आहे. त्याचबरोबर काही पुस्तकं छान छान वाचण्यात आली की माणसामध्ये बदल घडतो. फक्त वाचायचीच नसतात मंडळी, तर ती पुस्तकं आपण इम्प्लिमेंट करायची असतात आयुष्यामध्ये. तर खूप छान वाटते. कुठले कुठले पुस्तकं मी वाचली आत्तापर्यंत दहा बारा दिवसात मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल. त्यामध्ये झालेला बदल माझ्यातला तो देखील मी तुम्हाला नक्कीच माझा अनुभव शेअर करेल.
तुम्हाला जर तुमचा छंद जोपासायचा असेल ना तर इतरांचा विचार करणं तुम्हाला सर्वात पहिला त्यागावं लागेल, नाहीतर तुम्ही आयुष्यात खरंच काहीच करू शकणार नाही. तुम्ही काय करत आहे ना हे फक्त एक वेळा पटवून देण्याची क्षमता तुमच्यात असणे तेवढीच महत्त्वाची आहे. तुमच्याला तुमच्या पार्टनरला तुम्ही कन्वे करणं म्हणजे कन्व्हिन्स करणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही जे करताय ते केवढं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सुखी असाल तर तुम्ही संसारातसुद्धा तुमचं हंड्रेड पर्सेंट देऊ शकता. त्यामुळे तुमचं मेंटल पीस व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे मंडळी. तर आता मी चपातीचं पीठ मळून घेते आहे. मला इन्स्टावरती एक दोन कमेंट आले होते की ताई तू चपातीचं पीठ कसं मळते नक्की शेअर कर. तर काही नाही, मी आता फक्त तीन चार चपातीचंच पीठ मळते. तर पहिला मी भांड्या असं खोल भांडं घेतलं आहे, मला हे फार इझी जातं. त्यामध्ये पहिला मी पाणी, मीठ आणि तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर मी दोन फुलपात्र असं पीठ घेतलेलं आहे. आता काय केलं आहे, थोडं थोडं अगदी पाणी घेतलं आहे आणि ना गाठ होणार नाही याची काळजी घेते आहे. म्हणजे एकदाच आपण खूप सारं पाणी घातलं ना की गाठ होण्याची शक्यता असते पिठामध्ये आणि मग चपात्या व्यवस्थित येत नाही आणि फुगतसुद्धा नाही. तर एकदम व्यवस्थित कुचकरून असं सगळं पीठ एकजीव मी पहिला करून घेते. लगेचच मळण्याच्या प्रोसेसकडे जात नाही. पहिला हे सगळं असं असं एका हाताने छान असं मॅश करून घेते. तुम्ही पाहते की मी कसं करते. तर थोडं थोडं पाणी घेते, अगदी थोडं थोडं, दोन दोन तीन तीन चमचे, आणि अशी प्रोसेस मी फॉलो करते. आता माझ्याकडं पीठ कमी आहे म्हणजे मला चपात्या करायच्याच नाही आहे जास्त, तर त्यामुळं एवढंच आहे. पण किती जास्त पीठ असू दे मी अशाच पद्धतीने करत असते. त्यावेळेस पाण्याची क्वांटिटी पिठाप्रमाणे घेत असते. आता सगळं पीठ एकजीव झाल्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आणि एकत्र करून आता पुढचे दहा मिनटं, जास्तीत जास्त दहा ते बारा मिनटं झाकून ठेवून द्यायचं. पीठ लगेचच मळून चपात्या करायला घेतल्या ना की चपात्या व्यवस्थित येत नाहीत, त्यामुळे एक दहा पंधरा मिनटं ठेवायचंच ठेवा. तुम्ही आता पाहू शकता माझं पीठ एकजीव झालेलं आहे, म्हणजे रेस्ट केलं आहे त्याने, एकदम आराम केल्यामुळे काय होतं आहे, पीठ एकदम मऊसूत लुसलुसीत असं होतं आणि चपात्यासुद्धा खूप मऊ राहतात. दिवसभर अशा छान चपात्या राहतात. तर आता बघा तुम्ही जरासं हाताला तेल घ्यायचं आणि सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं, कारण की आता आपण लगेचच चपात्याला सुरुवात करणार आहोत. तर एकदम व्यवस्थित असं मळून घेते थोडंसं. तुम्ही पाहू शकता एकसुद्धा गाठ नाही आणि खूप सोपी पद्धत आहे पीठ मळणे. सगळ्यांकडे फूड प्रोसेसर नसतंय, ज्यांच्याकडे असते त्यांना इझी जाते. आणि मी खरं सांगू काय तर मला समाधानी फक्त हाताने मळल्यावरच येते, मला नाही ते फूड प्रोसेसर आहे ते वर्किंग वुमनसाठी ते फार बेनिफिशियल आहे, पण जी एक असते ना प्रोसेस पीठ मळण्याची तर ती हीच आहे बरं का. तुम्ही पीठ कसं मळता मला करून कमेंट करून सांगा. तुमच्याकडे फूड प्रोसेसर आहे का, तुम्ही सुद्धा हाताने त्यांनीच मळता. तर चला मग आता पीठ मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता आपण चपाती लाटायला घेऊया. तर सर्वात आधी आता मी एकच चपाती करणार आहे, कारण की सकाळी नाश्त्याला आम्ही चहाबरोबर तुपाची चपाती खात असतो. तर तूप नसेल तर तेल, पण तूप मोस्टली असतंच घरामध्ये. त्यात घडीची चपाती करून घेणार आहे. तर तुम्ही फक्त बघा की पहिलीच चपाती आहे आणि बरेच लोकांची पहिली चपाती फुगत नाही, त्यामुळं मी तुम्हाला दाखवते की माझी पहिली जरी चपाती असली तरी ती छान टम्म फुगते. तर आकाराला प्लीज इग्नोर करा, आकारापेक्षा महत्त्वाचं काय की चपाती कशी येते, कारण की लहानपणीपासून ना मी असं घडीची चपाती शिकलेलीच नाही आहे, लग्नानंतर शिकले म्हणून माझा आकार अजूनही गोल येत नाही. तर मस्तपैकी पहिलीच चपाती आहे आणि आता आपण बाकीच्या चपात्या रात्री करणार आहोत. तर इथे शिवाबरोबर थोडासा टाईम स्पेंड करते, आम्ही दोघं मिळून छान एक चपाती संपून टाकतो आणि त्यानंतर त्याला थोडं बिझी केलं मी, त्याचं कोकोमेलन लावून दिलं टी व्हीमध्ये आणि मी आता हेअर मास्क लावून घेणार आहे. तर ह्या हेअर मास्कचा मी फुल डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे ऑलरेडी. तर या ठिकाणी मी मेथी दाणा आणि कलौंजी सीडचं हेअर मास्क लावत आहे. तर डोक्यावरती जेवढे केस आहेत ना ते टिकवण्याचा फक्त प्रयत्न चाललेला आहे, आता तुम्ही असं समजू शकताय. मी काय म्हणते, मुलांना एक्सप्रेस होऊ द्यायचं, त्यांच्या मनाचं थोडंफार त्यांना करू द्यायचं, म्हणजे ते खुश राहिले ना की त्यांचं मेंटल हेल्थसुद्धा तेवढी छान राहते. तर संध्याकाळ झाली मंडळी, संध्याकाळच्या रुटीनला लागूया. तर आता मी चहा ठेवून घेत आहे. तर सकाळी जसं मी जास्त चहा घेणं बंदच केलेलं आहे, खायचं असेल फक्त चपाती वगैरे तेवढंच. आत्ता संध्याकाळी एक अर्धा कप अर्धा अर्धा कप आम्ही चहा घेणार, मी आणि वैशू, आणि शिवबाला देणार दूध. तर चहा होईपर्यंत ना या ठिकाणी मी कुकरची तयारी पण लावून घेते. तर तूर आणि मसूर अशी मिक्स करते. तर तूर तूर डाळ मी कमीच घेतली आणि मसूर जरा जास्त घेतली आहे. कसं आहे, वरण भात ना हा कंपल्सरी आहेच. तर मी किती स्वयंपाक करू दे पण वरण भात सचिनला पण लागतो आणि शिवचरणला पण लागतो आणि आणि मला तर लहानपणीपासून सवयच आहे. तर म्हणजे मुळात म्हणजे माझीच सवय त्यांना लागली असं म्हटलं म्हणायला हरकत नाही आहे. तर कसं आहे मंडळी माहिती आहे काय, संसार म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करायचा काय या विचारात जर करणार असेल तर संसार हा अतिशय बोरिंग होऊन जातो. तर थोडंसं नाही का तडका हवा. एक रील वाचली म्हणजे ऐकली होती मी, रोज वरण भात खाऊन खाऊन माणूस असा कंटाळून जातो नाही का. संसारामध्ये असा तडका पाहिजे, ते म्हणजे कधीतरी कोशिंबीर, पापड, लोणचं असं छान असं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पाहिजे. अदरवाईज ना तुमचं आयुष्य पण तेवढंच बोर होऊन जाणार. तर त्याचप्रकारे मी नवीन नवीन छंद असे काढत आहे. पुस्तक वाचण्याची आवड पूर्वी होती, मध्यंतरी कमी झालेली जॉबनिमित्त, पण आता पुन्हा सुरू करली केलेली आहे. तर छान वाटते, खूप सुंदर सुंदर अशा लेख मला वाचायला मिळाले. तर आता मी भाजी करून घेत आहे. तर भाजी मी इथे लौकी करते, आला आता मराठीमध्ये काय म्हणतात माहीत नाही, लौकीची भाजी करते ह्या ठिकाणी. तर काय नाही, एकदम सिम्पल सोबर करणार आहे, फार तामझाम करत बसणार नाही आहे. तर पुस्तकात वाचलेलं ते मी तुम्हाला थोडंसं ऐकवते, कारण भाजी फार सिम्पल आहे त्यामुळे तुम्हाला एक्सप्लेन करायची गरज नाही. माणसाला काही ना काही छंद असायला हवी, स्वप्न हवीत, ती पुरी होणार किंवा अपुरी राहणार कायमची, काही हरकत नाही. त्यातून स्वतःला हरवायला शिकतो माणूस, त्यातनं सापडायला शिकतो. हे हरवणं सापडणं प्रत्येकाचं निराळच असतंय बरं का. पती पत्नीचं एकच मत असलं तर संसार हा स्वर्गच म्हणायचा. तसंच नवरा बायकोचं हरवणं आणि सापडण्याची जागा जर एक असली ना तर ते सुखदुःखाचे समान वाटेकरी असतात. परंतु दोघा हे दोघांचेही मतं हे जगावेगळे असतातच आणि हे निसर्गाचा नियम आहे. कारण की निगेटिव्ह अट्रॅक्ट म्हणतात की नाही, सेम त्याच पद्धतीने. पण जर संसार टिकवायचा म्हटला तर आपण एकमेकाची टिंगा करणं मग याला अर्थ नाही, मग तो संसार टिकायचा नाही बरं का. त्यामुळं जर तुम्ही समान मताचे असाल तर त्याचा तुम्ही आनंद घ्या, जर तुम्ही समान मताचे नसाल तर तुम्ही त्याची टिंगल करू नका, समान होण्याचा प्रयत्न करा, म्हणजे संसार हा अतिशय सुखाचा होतो. तर कसं वाटलं मंडळी, हे मी वाचलं होतं आणि मी माझ्या शब्दात तुम्हाला म्हणजे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने स्वयंपाक करता करताच मी छान माझा किचन कट्टा देखील क्लीन करून घेतलेला आहे. आणि हे माझं म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे काय माहिती का, मला किचन कधीच घाण झालेलं आवडत नाही. किचन कट्टा तर झाला क्लीन, पण भाजी शिजायला अजून थोडा वेळ आहे. तोपर्यंत म्हटलं चला मोबाईल बघण्यापेक्षा आपण चांगलं कार्य करूया, म्हणजेच पुस्तक वाचूया. का तर माहिती आहे की जसं आपण एखादा मोबाईलमधलं आपलं क कसं व्यसन लागते, त्याच पद्धतीने पुस्तकं पुस्तक वाचायला एकदा सुरू केलं ना की ते संपण्याचं व्यसन आपल्याला लागलेलं असतं आणि ते सध्याला मी फील करते. इतकं छान वाटते ना, इतकं पॉझिटिव्ह वाटते, इतकं म्हणजे त्यात शिकण्यासारखं आहे ना की एक एक गोष्ट जर सांगत बसले तर बापरे एवढं कॉन्टेंट क्रिएट होईल. खूप सुंदर आहे खरं पुस्तक वाचन म्हणजे. तुम्ही पण सुरुवात करा, तुमच्या आवडीनिवडी बघा, तुम्हाला काय आवडतं ते करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये वरण भाताचा तडका जबरदस्त लावा असं मला म्हणायचं आहे. तर चला आता फक्त चपाती करून घ्यायची आहे, तिघांना फक्त चार चपात्या करायच्या आणि मग माझा स्वयंपाक तयार आहे. कारण कुकर पण झालेला आहे, वरण भात रेडी आहे, भाजी तयार आहे, किचन कट्टा क्लीन झालेला आहे. किचन स्व छोटासा असल्यामुळे पसारा भरपूर दिसतोय, पण चपाती झाली की पटापट ते मी सगळं उचलून ठेवत असते, म्हणून फार काही त्रास नाही. कुठलंही काम करण्यापूर्वी जर मनाची पूर्वतयारी असेल तर आपल्याला ते कधीच जड जात नाही. मग ती ती व्यक्तीबद्दल आपलं मत असू दे किंवा घरातलं काम असू दे किंवा काही पण असू दे, पूर्वतयारी मनाची असणं खूप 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 महत्त्वाचं आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. प्लीज लाईक करा. जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करते. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.